सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठान एकता तरुण मित्र मंडळ, जामले प्लाॅट, केशवनगर मुंढवा येथे गेले सतरा वर्ष दत्त जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यामध्ये दत्त अभिषेक, होम हवन, गुरुचरित्र पारायण, भजन, प्रवचन असे इत्यादी कार्यक्रम करून दत्त जन्म सोहळा साजरा करण्यात येतो. मध्ये खास बालकलाकारांनी सुरेख तबला वादन व गायन पेश केले.
मिळावी आणि सर्वसामान्यांचं जनजीवन पूर्व पद्धतीने सुरू व्हावं अशी मी दत्त दत्त मंदिराचरणी, दत्त महाराजांचरणी प्रार्थना करतो आणि सर्व भाविकांना या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
तसेच सूर्यमुखी श्री दत्त प्रतिष्ठानच्या वतीने वर्षभर सामाजिक कार्यक्रम राबवले जातात. या कार्यक्रमात सर्वांचे सहकार्य लाभते. यावेळी आलेल्या सर्व मान्यवरांचे प्रतिष्ठानच्या वतीने सत्कार करण्यात आले. तसेच यावेळी सर्व वर्गणीदार, हितचिंतक, मार्गदर्शक यांचे आभार मानण्यात आले. प्रतिष्ठान व मंडळाचे सर्व कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. त्यामध्ये संतोष जकाते, राहुल बामणे, संतोष शिंदे, जयदीप पिसाळ, राहुल मोरबाळे, गजानन राणे, अजित गुजर, रमेश शिंदे, कुमार नायडू, सुभाष काळे, धनंजय पाटमासे, राहुल गौड, निलेश थोरात, सुनील शिंदे, मंगेश जाधव, श्रीकांत भाग्यवंत, रतनकुमार सोनवणे, राजन कासार, अतुल बामणे, प्रकाश शिंदे, भूपाल वाबळे, राहुल भोसले, निळकंठ माणिक शेट्टी, सुनील सोनगोजी, श्रीशैल हिरमुखे, सुभाष बांदल, संतोष शेंडकर, प्रकाश यादव, प्रकाश देसाई, राहुल देसाई, अभिषेक येवले, शशिकांत जामले हे सर्वजण यावेळी उपस्थित होते.
आज या ठिकाणी दत्त जयंती निमित्त एकता तरुण मंडळ, त्याचप्रमाणे सूर्यमुखी गुरुदत्त गुरुदत्त प्रतिष्ठानच्या वतीने जवळजवळ मला वाटतं अठरावे वर्ष असेल दत्त जयंतीचा कार्यक्रम. कोरोनापूर्वी मला वाटतं तीन चार हजार, चार पाच हजार लोकांचं, त्यावेळेस सात हजार लोकांचं या ठिकाणी अन्नदानाचं वाटप व्हायचं. पण गेले दोन तीन वर्ष झालं कोरोनाच्या बंधनामुळं या ठिकाणी या कार्यक्रमाचे सगळे नियम पाळून या ठिकाणी हा कार्यक्रम सगळे कोरोनाचे नियम पाळून साजरा होत आहे. गेली अठरा वर्ष झाली मंडळाचे प्रतिष्ठानचे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी अविरत राबतात आणि अतिशय मोठ्या प्रमाणात दत्त जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी साजरा करतात. मी आपल्या सर्वांच्या वतीनं, सगळ्या मंडळाच्या पदाधिकारी, कार्यकर्ते, प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते असतील यांना मी मनापासून शुभेच्छा देतो की इथून पुढे हा कार्यक्रम असंच त्यांनी सतत चालू ठेवावा अशी मी दत्त दत्तचरणी प्रार्थना करतो आणि या ठिकाणी थांबतो.
मंडळाच्या गणेशोत्सव आणि दत्त जयंती हा कार्यक्रम अतिशय जोरदार आणि चांगल्या पद्धतीने साजरा करतात. दरवर्षी पाहतो की आपण कोरोना महा महामारीमुळे यावेळेस जेवणाचा वगैरे कार्यक्रम गेले दोन वर्ष ठेवला नाही, परंतु संपूर्ण केशवनगरमध्ये एक नंबरचा त्या ठिकाणी भोजनाचा कार्यक्रम, प्रसादाचा कार्यक्रम त्या ठिकाणी केला जातो. आणि या मंडळाचे सर्व कार्यकर्ते गेले सतरा वर्ष अविरतपणे त्या ठिकाणी मंडळासाठी काम करतात आणि एक चांगला त्या ठिकाणी उपक्रम राबवतात. त्याबद्दल सर्व दत्तभक्तांना मी मनापासून शुभेच्छा देतो आणि भविष्यामध्ये त्यांच्या हातून असंच कार्य वाढत राहो अशी दत्तचरणी प्रार्थना करतो.
सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठानच्या वतीने आज दत्त जयंती इथे आयोजली होती. त्यानिमित्त बरेच भाविक या ठिकाणी आले व दत्त महाराजांची आरती केली व दर्शन घेतले. त्यानिमित्त मी प्रतिष्ठानची आभार मानतो व त्यांना शुभेच्छा देतो की त्यांच्या भावी काळातही इथून पुढे असाच कार्यक्रम आयोजिला जावो व भक्तांची सेवा करावं. मी माझ्या जाधव कुटुंबियांच्या वतीने प्रतिष्ठानला हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
नमस्कार. महाराष्ट्र राज्यामध्ये शेतकरी, कष्टकरी, कामगारांच्या वतीनं सर्व प्रकारच्या जयंत्या साजऱ्या केल्या जातात. त्याच्यात सर्वात महत्त्वाचा जो कार्यक्रम आहे तो दत्त जयंती. मी एकता तरुण मित्र मंडळाचा संस्थापक अध्यक्ष पंधरा वर्ष राहिलो. आमची ही पहिली फळी होती, त्याच्यानंतर सेकंड फळी आणि या तिसऱ्या फळीनं जो आमचा जो हा कार्यक्रम आज तागायत यशस्वीपणे या ठिकाणी सुरू ठेवलेला आहे. मी मनापासून विठ्ठल पवार राजे, महाराष्ट्र राज्य प्रदेश शेतकरी संघटना अध्यक्ष, राष्ट्रीय किसान समन्वय समिती भारत सरकारतर्फे मला राज्यमंत्रीपदाचा दर्जा आहे, पण अत्यंत सामान्य लोकांच्या बरोबर राहिल्यामुळं सातत्याने सामान्य लोकात सा सामान्य प्रमाणे राहतो. या ठिकाणी सर्व गावकरी केशवनगर मुंढव्यातील या कार्यक्रमाला साधारण आठ दहा हजार जे पब्लिक दरवर्षी येतं. यावेळेस कोविडमुळं थोडंसं याच्यातलं प्रमाण कमी झालेलं आहे, पण तरी देखील हा उत्साह कमी झालेला नाही. मी माझ्या परिवाराच्या वतीनं, शेतकरी संघटनेच्या वतीनं या सूर्यमुखी दत्त मंडळ आणि एकता तरुण मित्र मंडळाला सर्वांना मी मनापासूनच्या अशा शुभेच्छा देतो. या ठिकाणी आमचे सुभाष बांदल, आमचे संतोष शिंदे किंवा काळे या ठिकाणी जे सर्व मंडळी आहेत, राणे आहेत, आमचे पिसाळ आहेत, या आमच्या तिसऱ्या फळीने जो हा कार्यक्रम पुढं चालू ठेवलेला आहे, आम्हाला आनंद आहे की त्यांनी या पुढे या असाच कार्यक्रम जोमाने सुरू ठेवावा. मदत मागण्याची आवश्यकता आमच्याकडे नाही, कारण शेतकऱ्याचा पसा हा कायम भरलेला असतो. आम्ही देत राहू, तुम्ही घेत राहा, कार्यक्रम करत राहा, निशुल्क आणि निशुल्क, आम्हाला कुठलीही अपेक्षा नाही. धन्यवाद. जय किसान, जय दत्त माऊली.
आज एकता मित्र मंडळाने जे दत्त जयंतीचा कार्यक्रम दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी पण एक चांगल्या प्रकारे एक सामाजिक कार्य त्यांचं अतिशय उल्लेखनीय आहे या मंडळाचं आणि सगळ्यांना घेऊन समाविष्ट करून जे कार्यक्रम करतात, अन्नदान, परत अजून आरोग्य शिबिर आणि अनेक इतर कार्यक्रम त्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे कार्य करतात. त्यांच्या कार्याला आमच्या सर्वांच्या शुभेच्छा आणि या दत्त जयंतीच्या पण सर्वांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
नमस्कार. दत्त जयंतीनिमित्त इथे जमलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं प्रथम स्वागत. आज या ठिकाणी जो महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे, मी पाहतो गेले अनेक वर्ष हा कार्यक्रम चालू आहे. हा स्तुत्य असा उपक्रम आहे. एकता मित्रांना जे कार्यकर्ते अत्यंत ऍक्टिव्ह आहेत, त्यांचा ऍक्टिव्हपणा असाच चालू राहो. मी आमच्या भागातील नगरसेविका पूजाताई कोदरे यांच्यातर्फे आणि जमलेल्या समस्त नागरिकांतर्फे दत्त जयंती आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.
आज प्रथमतः सर्वांना दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज आपण एकता तरुण मंडळामध्ये दत्त जयंतीचा हा कार्यक्रम मला वाटतं गेल्या सतरा वर्षापासून खूप चांगल्या आणि मोठ्या प्रमाणात केला जातो. या कार्यक्रमात कमीत कमी नागरिक एक दोन पाच ते सात हजार लोकांना अन्नदान केले जाते. हे त्यांचं दरवर्षीचा कार्यक्रम खूप चांगल्या पद्धतीत करतात. प्रसादाचंच नव्हे तर त्यांनी कोरोनाच्या काळातही खूप चांगले कामं केले. तसेच त्यांच्या कार्य त्यांच्या कार्यकर्त्यांना कुणाला काही अडचण आली तरी हे सर्व कार्यकर्ते एकत्र येऊन खूप चांगल्या पद्धतीत काम करतात. मी ईश्वरचरणी या दत्तांना अशी प्रार्थना करतो की या कार्यकर्त्यांना असंच बळ द्यावं आणि यांच्या हातून अशी समाजाची, देशाची व सर्व नागरिकांची सेवा घडो. मी माझ्या पंचायत समिती हवेलीच्या वतीनं व पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने मी सर्वांना परत पुन्हा एकदा शुभेच्छा देतो, थांबतो.
आज या ठिकाणी सूर्यमुखी दत्त मंदिराच्या दत्तजयंती निमित्ताने एकता मित्र मंडळाच्या सगळे सहकार्य मित्र अध्यक्ष गेले सतरा वर्ष या ठिकाणी हा कार्यक्रम खूप आनंद आणि उत्साहाने साजरा करतात. गेले मागच्या वर्षी कोरोना असल्यामुळे काय जास्त उत्साह करता आला नाही, पण आज हे बघतो गेले सहा सात वर्षापूर्वी जो आनंद आहे आणि आज तोच मोठ्या संख्येने या ठिकाणी सर्व नागरिक उपस्थित आहे. त्यामुळे मी सर्व अध्यक्षांचे आणि आयोजकांच्या सर्वांच्या मनापासून अशा आभार व्यक्त करतो आणि माझ्या वतीने या सर्व टीमला शुभेच्छा देतो. या ठिकाणी थांबतो.
दत्त जयंतीच्या निमित्ताने आमचा सूर्यमुखी दत्त प्रतिष्ठान आणि एकता तरुण मित्र मंडळ अठरा वर्षाची ही दत्त जयंती साजरी करत आहे. ही साजरी करण्याच्या मागं आमच्याबरोबर आमचे सहकारी मित्र आणि याबरोबर जे दत्त भक्त आहेत आणि जे आम्हाला वेळोवेळी सहकार्यासोबत आणि पाठीमागून सुद्धा सहकार्य करतात, यांच्यामुळे आज एवढी दत्त जयंती मोठी होत आहे. सुरुवातीला पहिल्या वर्षी आम्ही फक्त पंचवीस किलो तांदूळ पासून सुरुवात आणि अन्नदान चालू केलं होतं. ज्यावेळेस प्रतिष्ठानची स्थापना झाली त्यावेळेस फक्त पंचवीस किलो तांदूळ आम्ही शिजायला घालून भक्तांना अन्नदान केलं. पण आज तेच चारशे किलो तांदूळ म्हणजे जवळजवळ सात ते आठ हजार दत्तभक्त हे दरवर्षी अन्नदान करून जातात. हे सर्व प्रतिष्ठानचे जे कार्यकर्ते हे सर्वांच्या सहकार्याने आणि जे आम्हाला जे सर्व सहकार्य करतात त्यांच्या सहकार्याने आमची आम्ही आज इथपर्यंत मोठं पाऊल टाकले आहे. तर हे दत्त जयंती आहे, आम्हाला प्रत्येक वेळी सर्वांनी आम्हाला असेच सहकार्य करावे. ह्या आम्ही अशीच सहकार दत्त जयंती अशीच दरवर्षी साजरी करू. दोन वर्ष कोरोनाच्या काळा काळात आपण दत्त जयंती सा कोरोनाचे जे सर्व नियम पाळून आपण आटोक्यात साजरी केली. दत्तचरणी दत्ताने तरी यावर्षी आपल्याला थोडीशी साजरी करण्याची वेळ दिलेली आहे. दत्ता श्री गुरु दत्तांना आमचे एकच साकडे आहे, हे कोरोनाची महामारी हे संपूर्ण जगातून नष्ट व्हावे आणि पुढच्या वर्षी सर्वात मोठी दत्त जयंती केशवनगर मुंढवा भागात सर्वात मोठी परत पुन्हा एकदा आम्ही जोमाने सुरू करू अशी आम्हाला शक्ती आणि प्रार्थना देऊ. आम्ही दत्तचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. दत्त जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा.
श्री दत्त तरुण एकता मित्र मंडळ एकता मित्र मंडळ आणि श्री श्री दत्त सूर्यमुख्य सूर्यमुखी दत्त प्र श्री दत्त प्रतिष्ठान या कार्यक्रम दत्त श्री दत्त जयंती या कार्यक्रमाच्या निमित्त आपण एकत्र आलो आहोत. मित्रांनो, यांचा आज आज सतरावं वर्ष अठराव्या वर्षात पदार्पण केलेलं आहे. त्या त्या त्यामुळे मी या संयोजकांचं केशवनगर मुंढवा आणि पूर्ण शिवसेना केशवनगराच्या वतीनं हार्दिक असं स्वागत करतो आणि असेच कार्य यांच्या हातून पुढे घडत राहो अशी मी अशी प्रार्थना करतो. संयोजकांनी मला दोन शब्द बोलण्यास मग संधी दिली, त्यामुळे मी संयोजकाचा आभार मानतो आणि पुन्हा एकदा सर्वांना मी श्री दत्त जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.